आज बाबांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमानुसार बोलायचं म्हटलंच तर आयुष्य खूप छान आहे, थोडेसे लहान आहे. आयुष्य खूप छान आहे, थोडेसे लहान आहे. अरे रडतोस काय वेड्या, जगण्यातही शान आहे. जग म्हणजे काय आहे, जग म्हणजे काय आहे, फुलांची झुलती कमान आहे. तुला हवं ते उचलून घे, अरे दुनिया तर दुकान आहे. जगण्यासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं. अरे उंच धबधबा दिसण्यासाठी पाण्यालाही उंचावरून कोसळावं लागतं, पाण्यालाही उंचावरून कोसळावं लागतं. अशाच प्रकारचं उदंड व्यक्तिमत्व म्हणजेच आमचे बाबा. बाबांचं व्यक्तिमत्व माझे अंकल मला नेहमी उदाहरण देत असतात. जेव्हाही मी टेन्शनमध्ये असतो, स्टडीच्या टेन्शनमध्ये असतो, तेव्हा माझं माझे अंकल मला बाबांचं उदाहरण देतात. आणि माझ्या मा-, मला असं वाटतं की माझ्या अंकलांच्या उदाहरणानुसार बाबांचं व्यक्तिमत्व म्हणजे नारळाप्रमाणे. नारळ दिसण्यामधून बाहेरून कितीही टणक असलं तरी मधून त्याचं खोबरं आणि पाणी तितकंच गोड असतं. तसेच आमचे बाबा बाहेरून दिसायला कितीही स्ट्रिक्ट असले तरी मधून ते तितकेच कोमल होते, कोमल आहेत. ते त्यांच्या सहवासात असलेल्या लोकांना हे कळलंच असणार. बाबा हे नीती आणि तत्वानुसार चालणारे. चूक तर चूक, बरोबर तर बरोबर. कुठे कोणी एखादा माणूस कुठे चुकला असेल तर त्याला रागवणारच, मग तो मुलगा असो, पत्नी असो किंवा कोणी नातेवाईक असो. आणि जर कधी बरोबर असेल तर त्याला शाबासकी. आजच्या या कार्यक्रमामुळे, अ, कार्यक्रमासाठी मी एक गाणं सादर करू इच्छितो. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातुनी उघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. बाबांचं पुढील आयुष्य हे आरोग्य संपन्न आणि उदंड आयुष्य जावो ही मी प्रभूचरणी प्रार्थना करणो करतो. आयोजकांनी मला बोलण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी आयोजकांचा आभारी आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय गती, जय क्रांती.